अवकाळी पावसाने वेंगुर्ले शहरात चाललेल्या निकृष्ट दर्जाच्या कामांचे पितळ उघडे पाडले आहे. नगरपालिकेच्या कारभाराचेही वाभाडे निघत आहेत. नागरिकांनी स्वतः हस्तक्षेप करत पालिका प्रशासनाच्या अनेक गोष्टी लक्षात आणून दिल्या असल्या तरी त्याकडे गांभीर्याने लक्ष दिले जात नाही. याचाच परिणाम म्हणून संतापलेल्या नागरिकांनी वेंगुर्ले शहर नागरिक कृती समिती पुनरुज्जीवित केली असून समितीच्या कार्यकर्त्यांनी शुक्रवारी दुपारी शहरातील काही महत्त्वाच्या ठिकाणी स्पॉट पंचनामा करत पालिकेच्या कारभारावर पुन्हा बोट ठेवले आहे. गेल्या अनेक दिवसांपासून वेंगुर्ले कॅम्प भागातील तुळसमार्ग रोडवर आनंदवाडीजवळ मोरी व गटाराचे काम सुरू आहे. वास्तविक वर्क ऑर्डरप्रमाणे हे काम मार्चपूर्वी पूर्ण होणे अत्यावश्यक होते. ठेकेदाराच्या दिरंगाईमुळे काम रखडले आणि पावसाचा येलो अलर्ट मिळूनही ते वेळेत पूर्ण केले गेले नाही. गटाराचे काम करण्यासाठी कॅम्प येथील पॉवर हाऊस समोरील गटाराची खोदाई करण्यात आली होती. पावसापूर्वी खोदाई पलीकडे मात्र कोणतेच काम झाले नव्हते. अठरा मे नंतर मोठ्या प्रमाणात झालेल्या पावसामुळे ही खोदलेली गटारे पाण्याने पूर्णपणे भरून गेली आहेत. या पाण्याचा निचरा करण्यात आला नसल्याने गटारात भरलेले पाणी गेल्या पंधरा दिवसांपासून तुंबून आहे. पाणी तुंबल्यामुळे गटाराच्या किनाऱ्यांची मोठी झीज झाली आहे. शिवाय तुंबलेल्या पाण्यात शेवाळ व असंख्य प्रकारच्या जीवजंतूंची पैदास झाली आहे. डासांचे प्रमाणही यामुळे वाढले आहे. पालिकेकडे मागणी करूनही गटारातील पाण्याचा निचरा ठेकेदाराच्या हट्टापोटी करण्यात आलेला नाही. पुढील भागातील गटाराचे काम करता यावे यासाठी हे पाणी बांध घालून अडविण्यात आले आहे. नागरिक कृती समितीच्या कार्यकर्त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली. वीज वितरण कंपनीच्या वेंगुर्ले पॉवर हाऊसमधील अधिकारी व कर्मचाऱ्यांनीही यावेळी उपस्थित राहून साचलेल्या पाण्यामुळे त्यांना होत असलेल्या समस्या पत्रकारांसमोर मांडल्या. शहर उपअभियंता पावसकर म्हणाले, दोन तीन महिन्यापूर्वी खोदलेल्या या गटाराकडे संबंधित प्रशासनाचे दुर्लक्ष झाले आहे. वेळेत काम न झाल्यामुळे पंधरा दिवसांपूर्वी मोठ्या प्रमाणात झालेल्या पावसामुळे हे गटार भरून गटारातील सर्व पाणी आउटस्टेशनच्या भागात घुसले होते. औजली स्थानिक रहिवासी सुनील वालावलकर व सुशील परब यांनीही कैफियत मांडली. ते म्हणाले, गटाराच्या अर्धवट बांधकामामुळे आम्हा स्थानिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. ठेकेदाराच्या कामाला शिस्त नसल्याने उगाचच खोदाई करून त्याने मोठ्या प्रमाणात धूळ प्रदूषण केले आहे. डासांचीही मोठ्या प्रमाणात पैदास होत असून नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे. वीज ग्राहक संघटनेचे वेंगुर्ले तालुकाध्यक्ष संजय गावडे यांनी पालिकेच्या कारभारावर तीव्र शब्दात टीका केली. ते म्हणाले, पालिकेचे नव्याने आलेले मुख्याधिकारी अत्यंत निष्क्रिय असल्यानेच ठेकेदारांचे फावले आहे. त्यांना कोणतेच भय उरले नसल्याने ते वाटेल तेव्हा वाटेल तिथे खोदाई करून रस्त्यांची वाट लावत आहेत. अवकाळी पावसामुळे वेंगुर्ले येथे उद्भवलेल्या परिस्थितीला पालिकाच जबाबदार आहे. केवळ कमिशन लाटण्यासाठी नको ती कामे रेटून नागरिकांच्या माथी मारली जात आहेत. वास्तविक शहरवासियांच्या योगदानामुळेच पालिकेने स्वच्छता अभियानात राज्य व देशस्तरावर बक्षिसे पटकाविली आहेत. या बक्षिसापोटी मिळालेल्या रकमेचाही योग्य विनियोग झालेला नाही.
मित्र हो, जल नियंत्रण प्रदूषण कायदा एकोणीसशे चौऱ्याहत्तर कलम पंचवीस नुसार एका ठिकाणी गटाराचं पाणी तुंबणं हा खूप मोठा प्रकारचा गुन्हा हा संबंधित प्रशासनावर होऊ शकतो. ह्यामुळे बऱ्याच प्रकारचे शारीरिक दुष्परिणाम होऊ शकतात. मुळात हे गटाराचं पाणी हे जिथे पाण्याचे स्रोत आहेत, विहिरी आहेत, तिथे ते झरपत जातं आणि तिथून त्या त्या माणसाला, आजूबाजूच्या माणसांना त्याच्यापासून बरेचसे प्रॉब्लेम होऊ शकतात. मूत्राशयाचा प्रॉब्लेम होऊ शकतो, लिव्हरचा प्रॉब्लेम होऊ शकतो, डोळ्यांची जळजळणी प्रॉब्लेम होऊ शकतो, पोटामध्ये मळमळणी, उलट्या, गॅस्ट्रोएंटरायटिस अशा प्रकारचे पोटाचे रोग होऊ शकतात. त्याचप्रमाणे मेंदू मेंदूच्या बाबतीत चक्कर येणं, भोवळ येणं, चक्कर येऊन पडणं अशा प्रकारचे रोग होऊ शकतात. ह्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये डासांची पैदास होऊ शकते साचलेल्या पाण्यामुळे आणि ती पैदास झाल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये त्या भागामध्ये किंवा त्या शहरामध्ये साथीचे रोग हे होऊ शकतात, वाढू शकतात. आपण किती प्रमाणा प्रकारे जरी औषधोपचार करण्याचा प्रयत्न केला तरी अशा प्रकारच्या डासांचं निर्मूलन नाही झालं तर त्या भागामध्ये साथीचे रोग मोठ्या प्रमाणामध्ये वाढून तिथल्या जनतेला त्याचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे आरोग्याच्या दृष्टिकोनातून अशा प्रकारचा पाण्याचा निचरा होणं हे अत्यंत गरजेचं आहे असं मला तरी वाटतं आणि या बाबतीत बाबतीत जनतेने उठाव करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं.
क्रियाशील आहेत, निष्क्रियच मला वाटतं शंभर टक्के. म्हणूनच त्यांनी फोनही उचलला नाही, फोन करण्याचं सौंदर्य दाखवलं नाही. ही फार दुर्दैवाची बाब आहे. आणि अशा प्रकार जर हे जर काय जंगलराज यांचं चालू असेल तर ही वेंगुर्ल्यातील जनता आता एकत्र झालेली आहे. प्रत्येक ठिकाणी आवाज उठवला जाईल आणि आवाजातून ह्यांचे ह्यांचे जे काही कारनामे चाललेले आहेत ते उघड आम्ही उघड पाडू, जनतेसमोर आणू आणि जनतेला दाखवून देऊ की ह्यांनी कोणी कोणी हे मिळून काय काय षडयंत्र रचून कसं कसं पैशाचा वापर करून या ठिकाणी सगळे पैसे नगर संपून टाकले. आता बघा ना, तिथं त्या घोडेबाव गार्डनकडे चार्जिंग स्टेशन बांधलं, दुसऱ्या दिवशी त्याला प्लास्टिक बांधलं. मुख्याधिकाऱ्यांना ज्यांनी उद्घाटन केलं त्यांना लाज वाटली पाहिजे की दुसऱ्या दिवशी हे चार्जिंग स्टेशन बंद होतं. म्हणजे तुम्ही कोणासाठी करताय? शवदाहिन्या बंद आहेत, तुमचे पाण्याचे सगळे फिल्टर बसवले, लोकांना पाणी देत होता ते सगळं बंद आहे. हे पैसे तुम्ही वाया घालवताय जनतेचे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि ह्याला आम्ही थांबवण्यासाठी ही सर्व जनता जशी उभी आहे ती सर्व जनता नक्कीच आता खळून उठलेली आहे आणि ह्याच्याविरुद्ध आवाज नक्की उठवणार आहे. कारण ह्यांना ठेके दिले तेव्हा ह्याची टेंडर केव्हा झाली? यांनी सर्व कामं ही मार्च पूर्वी होणं गरजेचं होतं. रस्त्याचे डांबरीकरणाची कामं मे मेच्या पंधरा तारीख पर अगोदर होणं महत्वाचं होतं, परंतु ह्याच्या दुर्लक्ष का केलं? का करताय ठेकेदारांचे लाडे कशासाठी? म्हणून तुम्ही त्यांना ठेका दिले, त्यांना काळ्या यादीत टाका, तेच तेच पुन्हा ठेकेदार येते. ते पाण्या रस्त्यामध्ये पावसामध्ये ते रस्ते डांबरीकरण करतात, उद्या हे रस्ते टिकणार आहेत का?
हे रस्ते टिकणार आहेत का? यांनी आता जे काय कॉन्क्रीट वगैरे ओतत आहेत पावसामध्ये, त्याच्यात सिमेंट वाहून गेलं, हे पाणी थोपून असं ठेवलं आहे आणि त्याच्यात बाकीचे काय पाणी निचरा होतं त्याच्यामुळे ह्यांचं सिमेंट वाहून गेलं, खाली आता वाळू आणि फक्त दगडच राहिले. ही अशी परिस्थिती आहे. आणि ठेकेदारांचे खरोखरच म्हणजे ठेकेदारांचं एवढं प्रभुत्व नगरपालिकेवरती आहे की नगरपालिकेचं काही यांच्यावरती प्रभुत्व नाही. त्यांचे इंजिनियर आहेत, ते फक्त ऑफिसमध्ये बसून असतात, ते फक्त बिल टक्के बिल करताना फक्त टक्केवारीचे मालक आहेत. हे शंभर टक्के आणि सर्वसामान्यांचं हेच मत आहे.
नमस्कार, मी अक्षय पावसकर, कनिष्ठ अभियंता, वेंगुर्ला ग्रामीण. सध्या वेंगुर्ला शहरचा चार्ज आहे माझ्याजवळ. तरी कारण इथे आमचं जेव्हा हे पाणी तुंबून ठेवलेलं, जेव्हा जे सी बी वापरत होते, म्हणजे जेमतेम एक दोन आठवडे झाले असतील, दोन आठवड्यापूर्वीपासून हे पाणी असं तुंबून ठेवलेलं आहे. ते जे सी बी जेव्हा लावलेला त्यावेळी आमची एक एल टीची केबल आहे ती पण एक कोंडलेली आहे. त्याची तक्रार पण नगर परिषदेला केली आहे. किंवा जेव्हा काम करणार आहे खोदकामाचं त्यावेळी जेव्हा काम करताय तेव्हा पूर्वकल्पना दिल्याशिवाय म्हणजे कोणतेही होत नाही, कारण आमच्या लाईन अंडरग्राऊंड आहेत बऱ्यापैकी वेंगुर्ला शहरच्या. त्याच्यामुळे जेव्हा खोदकाम किंवा नाले दुरुस्तीचं काम चालू आहे तेव्हा जेव्हा आम म्हणजे आमच्याशी संलग्न होऊन काम करणं होतं, पण काही झालेलं नाही. त्याच्यामुळे एक एल टी लाईन पण आमची फॉल्टी आहे त्याच्यामुळे हे कामामुळे. आणि जे हे पाणी तुंबून ठेवलं आहे, जेव्हा जेव्हा म्हणजे मोठा पाऊस वगैरेचे सरी येत असतात तेव्हा ह्याप्रमाणे इकडचा आमचा सकल जो भाग आहे वेंगुर्ला सबस्टेशन हे मागच्या बाजूला आहे, त्याच्यामुळे इकडचं पण जेव्हा मोठा पाऊस चालू होतो तेव्हा मग तुंबून जातो. म्हणजे पूर्ण आमचा सब डिव्हिजनचा एरिया, सबस्टेशनचा एरिया पूर्ण पाण्याखाली, म्हणजे गुडघाभर तरी पाणी येतं, म्हणजे दोन फूट एक एक अर्धा फूट तरी पाणी भरून राहतं जास्त पाऊस आला. त्याच्यामुळे आता हे भिंती पण आमच्या त्या हे झालेले आहेत, त्या कोसळायच्या मार्गावर आहेत. आणि ते गाडी पार्किंगची पण शेड आहे, गाडी पार्किंगच्या शेडमध्ये पण गाड्या असतात. जर ही भिंत पाणी अजून तुंबल्यामुळे जर भिंत आता ह्याच्यात तोल गेलेलाच आहे भिंतींचा, त्याच्यामुळे जर गाड्यांचं नुकसान झालं पण जीवित वित्त आणि ह्याचं पण होऊ शकतं ना नुकसान.
साधारण ही अशीच परिस्थिती आता किती दिवस आहे आणि तुम्ही याबाबत तक्रार केली आहे?
आता मी बघितलं तर दोन आठवड्यापूर्वीपासून हे पाणी थांबून ठेवलेलं आहे आणि आम्ही पत्र दिलं, आता गेल्या आठवड्यामध्येच नगर परिषदेला पत्र देऊन झालं आहे याबाबत.
अजून कारवाई काय?
काय नाही, बाकी दखल नाही आमच्याशी कोणी असं केलेलं पण नाही कॉन्टॅक्टमध्ये किंवा काय, तोच विषय राहिला.
बोला.
सर्वात महत्त्वाचं आपल्याला कोरोनाने शिकवले की आरोग्य सर्व महत्त्वाचं आहे. कोरोनामध्ये आपण सर्व घरी थांबलो होतो, सगळं सगळं थांबलं होतं. फक्त एक होतं की मनुष्य जिवंत राहिला पाहिजे, जीवन जगलं म्हणजे प्रत्येकाचं जीवन हे महत्त्वाचं आहे. आणि आरोग्याच्या दृष्टीनेच आपण स्वच्छता मोहीम घेतली होती आणि आपली वेंगुर्ला स्वच्छ वेंगुर्ला सुंदर वेंगुर्ला आपण बक्षीसही मिळवलेली आहे. पण इथे आता बघताना आपल्याला काय दिसतंय, प्रत्यक्षात बघताना इथे फक्त पाणी तुंबलेलं आणि त्याच्यामध्ये विषाणू विषारी असे एक प्राणी असे वावरताना दिसत आहेत आणि ह्या कुठेतरी आरोग्याच्या दृष्टीने फार धोकादायक आहे. इथे जवळपास शाळा आहेत, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग सगळे वावरताना दिसत आहेत आणि त्यांच्यामध्ये रोगप्रतिकारक शक्ती कमी असते आणि अशा वेळी जर हे आरोग्याचे जर दुर्लक्ष केलं तर फारच पुढं भयावह चित्र होणार आहे. आणि खरोखर स्वच्छ वेंगुर्ला फक्त आपण बक्षीस नाही घ्यायचं तर खरोखर स्वच्छता ठेवणं आवश्यक आहे. महिला, ज्येष्ठ नागरिक सर्व इथून सकाळी फिरत असतात आणि या अशा जर व्यवस्था जर आपण नगरपालिकेकडून झाल्या तर ते फार भयानक आहे. नगरपालिकेने स्वच्छता नुसतंच बक्षिसाचं न ठेवता ती खरोखर स्वच्छता करायला हवी आणि आरोग्याच्या दृष्टीने सगळ्यांचा विचार व्हायला हवा, एवढंच मला वाटतंय. शिवाय इतर जे आपले बांधव सांगत आहेत, ज ज्या त्या ठिकाणी नगरपालिकेचे काम चुकारपणा दिसत आहे आणि तिचा निष्काळजीपणा दिसत आहे, तर हे सर्व सुधारणा होणं अत्यावश्यक आहे.
गेले एक, अ, सहा महिन्यापासून हे काम सुरू आहे ते, पण अ, नगरपालिकेचे जे मुख्याधिकारी म्हणा किंवा इतर जे कोण प्रशासकीय आहेत त्यांचा या ठिकाणी अजिबात लक्ष नाही, दुर्लक्ष आहे. त्या ठिकाणी पुढचं काम चालू असल्यामुळे इकडे पाणी साठवून ठेवल्यामुळे दोन आठवडे झाले. पाणी साचल्यामुळे इथे या ठिकाणी अ, प्रादुर्भाव, इथे आजूबाजूला जी घरं आहेत त्यांना त्याचा त्रास होतो किंवा वाहतुकीला पण हा त्रास होतो. उद्या काही एक साईडने जर गाडी पार्किंग वगैरे केली किंवा साईड देण्यासाठी बाजूला गाडी आली तर पडण्याची शक्यता आहे. आणि या ठिकाणी अशा प्रकारे पाणी साठवून ठेवल्यामुळे अ, दुर्गंधीचा या ठिकाणी प्रादुर्भाव झालेला आहे. तरी पण शासकीय अधिकाऱ्यांनी याच्यावर लक्ष देऊन जे पुढील कार्यवाही या ठिकाणी करायची आहे.
अ,
वारंवार याची एम एस सी बीकडून म्हणा किंवा नागरिकांकडनं अ, तक्रार गेली आहे, तरी पण या ठिकाणी दुर्लक्ष होत आहे.
नगर
केला पण ते कोणीच फोन उचलत नाही. सीओ साहेबांना फोन केला तर म्हणतात मी मिटिंगला आहे. परत एकदा फोन केला तर मी मुंबईला आहे. असे काही ना काही कारणाची बहाणे सांगत असतात. त्यामुळे इकडे कोणीच येत नाही.
आता तुमचं पुढचं पाऊल ग्रामस्थ म्हणून काय असेल?
तर ग्रामस्थ प्रत्यक्ष त्यांच्याने प्रत्यक्ष पाहणी करावी ना, आणि तो काय तो योग्य तो निर्णय द्यावा.
खरं तर हे काम मा- मार्च एंडिंगपर्यंत होणं गरजेचं असतं. आता पावसाळा सुरू झालेला आहे, तरी पण हे अजून कामाकडे काही उचल घेतलेली नाही.
काही इथे कोणीच प्रशासक इतकी माणसं येत नाही.
त्यामुळे प्रशासकांनी या ठिकाणी लक्ष द्यावं असं तुमच्या माध्यमातून आम्ही त्यांना आवाहन करतोय.
ग्रामस्थांची मागणी आहे.
नाही तर पुढील मग ग्रामस्थांनी अ, जो काही भूमिका घेण्यात येईल.
आक्रमक भूमिका घेतील.